नमस्कार, भारत न्यूज 7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अर्धापूर लहान तांडा येथे अनेक वर्षापासून रस्त्याची दुरावस्था. बसवेश्वर मंदिर ते तांडा येथील महादेव मंदिर तसेच चाभरा बसस्टँड स्टॉपपर्यंत रस्ता चिखलमय. भोकर मतदारसंघातील माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यात मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून रस्त्यासाठी लहान तांडा येथील नागरिकांना खड्ड्यातून व कच्च्या चिखलमय रस्त्यातून छोट्याशा शाळकरी मुलांना चिखलातून शाळेला जाण्यासाठी पायपीट करावी लागते. तांड्यातील नागरिकांनी रोडवरील पाण्याच्या खड्ड्यात बसून मुख्यमंत्र्यांकडे व आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्याकडे रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी निवडणुकीच्या अगोदर 2 कोटी 89 लाख रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन केले. गुत्तेदार यांनी थातुरमातुर काम केल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केलाय. शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी चिखलातून रस्ता शोधत पुढे जावे लागतो. अर्धापूर तालुक्यातील लहान येथील ग्रामपंचायत जिल्ह्यात स्मार्ट ग्रामपंचायत म्हणून ओळखले जाते. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही आणि मतदानावर बहिष्कार करू. गुत्तेदाराने थातुरमातुर रस्ता करून बिले उचलल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केलाय. गावामध्ये लाईटची सुद्धा दुरवस्था आहे. रोडपासून तांड्यापर्यंत येते वेळेस शेकडो वर्षापासून कच्चाच रस्ता. पावसाळ्यात तांड्यातील नागरिकांना रस्त्यात चिखल, चिखलात रस्ता असं चित्र निर्णय झालंय. पावसाळ्यात रोडवर गाडी स्लिप होऊन अनेकांचे हातपाय निकामी झाले. जोपर्यंत तांड्यातील रस्ता होणार नाही, येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांवर आम्ही बहिष्कार घालू. गावातील राजकीय पुढारी मतदानापुरता आमचा मतदानाचा फायदा घेतात.
जेव्हापासून या दोन्ही तंड्याची निर्मिती झालेली आहे तेव्हापासून हा रस्ता झालेला नाही. मध्यंतरी काळामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणचा मतदारसंघ असून कित्येक वेळा त्यानं उद्घाटन करून गेले असताना बी रस्ता तयार झालेला नाही. ग्रामपंचायतीकडे जर आम्ही दखल दिली तर ग्रामपंचायत घेत नाही. स्मार्ट ग्रामपंचायत असून आमची तरी पण सरपंच असो, कोणी असो, तहसीलदार असो की कोणताही राजकारणी माणूस असो, आमच्याकडे लक्ष बिलकुल देत नाहीत. लहान लहान लेकरं ये जा करतात या रस्त्यानं, तरी पण ते काही आमच्याकडे लक्ष देत नाहीत. प्रॉब्लेम चालू जात ना पिढीनं पिढीपासून आमची तसली. लहान लेकरं आहेत येणारे, दवाखान्यातले काही माणसं, म्हातारे माणसं चिखल पाण्यामध्ये, हाच प्रॉब्लेम आमचा पिढी न पिढी आहे. 2 कोटी 89 लाखाचं माननीय अशोकराव चव्हाण साहेबानं आमदारकीच्या वेळेस भूमिपूजन करून गेलेले आहेत, तरी पण आमच्याकडे बघत नाही. आम्ही जर जाब विचारला तर ते म्हणतात की जलसंपदा विभागवाले, कॅनलवाले आम्हाला परमिट देत नाही. पण परमिट देत नाही तर मग अशोकराव चव्हाण साहेबाचे जे कार्यकर्ते आहेत, शामराव पाटील तिडके, अमराबादकर, टेकाळे, मग यांच्याकडे यांच्या कॅनलला रस्ता कसा होतो, त्यांना परमिट कुठून भेटते? हा मुद्दा आम्ही कित्येक वेळेस विचारला, तरी पण ते आम्हाला का असं सफिशियंट उत्तर काही देत नाही.
आता काय मागणी आहे? भाऊ नाही, तुम्ही आंदोलन केलं खड्ड्यात बसून.
मागणी काय, आता तेच चालू आहे आमचं. आता इतके मोठे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असताना, आता बीजेपी मध्ये असताना तरी पण आमचा रस्ता होत नाही, मग याच्यात अर्थ काय? आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आम्ही कोणत्याच राजकारणी लोकांना तर गावात आम्ही येऊ देणारच नाही. पण आम्ही सरळ सरळ समजा ते बहिष्कार त्याच्यावर टाकणार आहोत इलेक्शनवर, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो.
आता आमदाराकडे काय मागणी करणार बरं?
आता आमदाराकडे कित्येक मागणी करायची. आता आमचा लाईटचा प्रश्न आहे, कित्येक दिवसापासून तसं चालू आहे, पूर्ण पोल काढलेले आहेत. प्रश्न आमचा होता, आमच्या प्रश्नाचं आमच्या प्रश्न म्हणजे आमच्या प्रश्नावर गाववाल्यानं पोळी भाजली. आज गावात 24 तास लाईट असते, आज आम्हाला नाही. आता श्रीजयाताईला सांगितलं, आम्ही निवेदन दिलं, चव्हाण साहेबाला दिलं, तरी आमच्याकडे बघत नाहीत. कोणता इंजिनियर बघत नाही ना कोणता आमदार बघत नाही ना कोणता खासदार बघत नाही, तहसीलदार पण बघत नाही. असं कित्येक वेळेस चालणार? आणि विशेष करून पिढीने पिढी आम्ही चव्हाण साहेबाच्या सोबत असताना आणि त्याच्या मतदारसंघामध्ये असे प्रॉब्लेम असताना कुठपर्यंत सहन करायचं? याला काय अर्थ नाही. त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये संपूर्ण गावाल्याच्या वतीनं मी सांगतो की आम्ही सरळ सरळ बहिष्कार टाकणार.